पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. जळगावच्या भाजप कार्यालयाच्या बाहेर म्हणजे जी एम फाउंडेशन येथे लाईव्ह स्क्रीनवरती हा सोहळा दाखवण्यात आला. मोठ्या संख्येने भाजपसह मित्र पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, आमदार आणि नागरिक उपस्थित होते. याच सोहळ्यामध्ये रावेरच्या खासदार खासदार रक्षा खडसे यांनी केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतली. यानंतर भाजप कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांनी फटाके फोडून ढोल ताशाच्या गजरामध्ये आनंदोत्सव साजरा केला आहे.
आज आपल्या या विकसित भारताचे आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली, त्याचा आज आनंद उत्सव आम्ही सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे आणि आमच्या सर्वांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा. आज पाहत असाल तर मोदी साहेबांनी नेहरूजीनंतर ती पहिले पंतप्रधान आहे की ते तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत, याचा आनंद आम्हाला नक्कीच आहे. आणि आता ते समाजाची सेवा करण्यासाठी उद्यापासून परत अंत्योदय समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत मला वाटतं सेवा देण्याचं ते काम करतील. त्यांना खूप खूप शुभेच्छा. आमच्या जिल्ह्यातले नेते आदरणीय नाता गिरीश भाऊच्या माध्यमातून आज पाहत असाल तर दोघी सीटा आलेल्या आहेत आणि आदरणीय रक्षाताईंना सुद्धा मंत्रिपद मिळाले, त्याचा एक आनंद आम्हाला सर्वांना आहे. म्हणून आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्हाला अतिशय आनंद होत आहे. या क्षणाची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो. पण नरेंद्रभाई मोदी हे ते पण तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान होणार. आज त्यांची शपथविधी झालेली आहे आणि याचा आम्ही आता हर्षोत्सव आनंद साजरा केलेला आहे. आम्हाला या गोष्टीचा आनंद आहे की जे विकसित भारताचं स्वप्न नरेंद्रभाई बघत होते ते आता होताना पूर्ण बघ होताना दिसत आहे. आणि ज्या गोष्टीसाठी जो लढा दिला, आम्ही तीन चार महिन्यापासून जी मेहनत घेतली त्याचा असा आनंद आहे की ती आमच्या जळगाव जिल्ह्यातून दोघी महिला ह्या खासदारपदी विराजमान झालेल्या आहे आणि त्यातून आमच्या रक्षाताई या सुद्धा तिसऱ्यांदा खासदार झालेल्या आहेत आणि त्यांना मंत्रिपद मिळालेलं आहे. याचा आम्हाला महिलांना अतिशय आनंद आहे. म्हणजे माननीय पंतप्रधान बाईंनी नवीन संसद भवन जेव्हा तयार झालं तेव्हा विधी पहिला एक पारित केला, जो महिलांना तेहतीस टक्क्याचं आरक्षण जे झालेलं होतं ते जळगाव जिल्ह्याला मिळालेलं आहे. याचा आम्हाला आनंद, सार्थ आनंद आहे.
सांगणार या ठिकाणी
आज आज
ताई, एक अ, महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं, रक्षा यांनी तिसऱ्यांदा शपथ
आज या जिल्ह्याच्या
राजकारणामध्ये नारी शक्तीचा पर्व पाहायला मिळतो. आदरणीय नरेंद्र मोदीजींनी आज आमच्या जिल्ह्यातल्या दोघं महिला उमेदवारांना खूप मानाचं स्थान दिलं आहे आणि पहिल्यांदा केंद्रामध्ये या जिल्ह्यातनं एक मंत्री बनत आहे, ते मंत्री म्हणजे एक महिला आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि नरेंद्रजी मोदीजींना आमचं कुटुंब प्रमुख म्हणून, आमचं पालकत्व म्हणून आम्ही त्यांना त्यांचा जय जयकार करतो आणि जय श्रीराम, जय महाराष्ट्र म्हणतो.
जळगाव जिल्ह्याला एक महिला खासदार तिसऱ्यांदा लाभली आणि त्यांना मंत्रीपद दिलं गेलं. एक महिला म्हणून आपल्याला किती आनंद वाटतो, अभिमान वाटतो?
आम्हाला आज असं वाटतंय की आज मी रक्षा खडसे आणि आज मी मंत्री झालेली आहे, एवढा आनंद आम्हाला वाटतो आहे. हा विजय हा प्रत्येक या प्रत्येक या जिल्ह्यातल्या प्रत्येक महिलाचा विजय आहे.
काय सांगणार, मोदीजींनी तिसऱ्यांदा शपथ घेतलेली आहे. थोडा तिकडे येऊन जा, थोडं तिकडे.
श्रीमती रक्षा निखिल खडसे.
मैं
मैं रक्षा निखिल खडसे ईश्वर की शपथ लेती हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगी। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगी। मैं संघ के राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्य का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वाह करूंगी तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगी।
मैं।
मैं रक्षा निखिल खडसे ईश्वर की शपथ लेती हूँ कि जो विषय संघ के राज्य मंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को तब के सिवाय जबकि ऐसे राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्य के सम्यक निर्वाह के लिए ऐसा करना अपेक्षित हो, मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट नहीं करूंगी।
श्री सुकांत मजुमदार.